अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की नाम म्हणजे काय, तर आता शब्दांच्या जातीमधला दुसरा जो प्रकार आहे तो काय आहे? सर्वनाम.
सर्वनाम.
आज आपल्याला सर्वनाम म्हणजे काय ते पाहायचंय. पहा, नामाबद्दल वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. नामाबद्दल वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. तुम्हाला नाम म्हणजे काय सांगितलं होतं की जे कोणत्याही वस्तूच्या नावाला, प्राण्याच्या नावाला, व्यक्तीच्या नावाला, स्थळाच्या नावाला नाम असे म्हणतात. तर सर्वनाम म्हणजे काय? त्या नामाबद्दल जो शब्द वापरला जातो. आता काही वेळा आपण काय करतो, या ठिकाणी एक उदाहरण आहे, पंकजा एक मुलगी आहे, पंकजा इकडे ये असं म्हणण्याऐवजी मी त्या ठिकाणी काय म्हणणार, ए मुली इकडे ये. मग काय आलं त्या ठिकाणी, तू इकडे ये. तिला काय म्हणलो मी, तू इकडे ये. पंकजा नाव घेतलं का मी, तू इकडे ये. मग पंकजा या नावाऐवजी काय वापरला मी शब्द, तू हा शब्द वापरला. काय वापरला? तू हा शब्द वापरला. म्हणजे पंकजा या नावाऐवजी तू हा शब्द वापरला, याचा अर्थ तू हे पंकजाचं काय आहे, सर्वनाम. म्हणजे आपण काही वेळा काय करतो, नावाचा वापर करत नाही, नाव न वापरता दुसरा शब्द, पर्यायी शब्द वापरतो. दुसरा शब्द जो पर्यायी शब्द वापरलाय तो म्हणजेच काय आहे मग, सर्वनाम आहे. तो म्हणजेच काय आहे, पर्यायी शब्द म्हणजेच काय आहे, सर्वनाम आहे.
सर्व.
आता या ठिकाणी मी खेळत आहे, मी आता माझं नाव न घेता मी काय वापरला शब्द, तो मी हा वापरला. म्हणजे माझं सर्वनाम काय आलं त्या ठिकाणी, मी हा शब्द आला. किंवा एखाद्या वेळेस तो खूप हुशार मुलगा आहे. आता या ठिकाणी मी उदाहरण घेतलं, रोहन खूप हुशार मुलगा आहे. रोहन हे नाम आहे, रोहन काय आहे, नाम आहे. मग रोहन खूप हुशार मुलगा आहे ऐवजी मी काय वापरलं, तो खूप हुशार मुलगा आहे. मग रोहनच्या ऐवजी जो शब्द वापरलाय तो काय आहे, तो. म्हणजे तो हे रोहनचं काय आहे, सर्वनाम आहे. म्हणजे नामाबद्दल जो आपण पर्यायी शब्द वापरतो त्याला काय म्हणतो आपण, सर्वनाम. काय म्हणतो, सर्वनाम. आलं का लक्षात?